माढ्याचा राडा थोपवण्यात भाजप अपयशी ठरतंय का? तर नक्कीच माढ्यासाठी भाजप हे अपयशी ठरतं हे नक्की. त्याचं कारण देखील एक नाही तर अनेक कारणांनी बंडखोरीची डाळ शिजलेली आहे. त्यामुळे ते आज करपत असताना दिसते. शिवरत्नाचं बंड हे काय एका दिवसात उभारलं नाही, तर यासाठी मागील अनेक महिन्यापासून ही डाळ शिजत होती. बाळदादा मोहिते पाटलांनी तर जाहीरच केलंय की आम्ही हाती तुतारीच घेणार. काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सागर बंगल्यावर सोलापूरचे आमदार सुभाषबापू देशमुख, आमदार समाधानदादा आवताडे आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना तातडीने बोलावून घेतले. त्यावेळी बंद दाराआड माढाबाबतीत चर्चा करण्यात आली. खरं तर भाजप केवळ आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याशीच चर्चा करतंय, मात्र संपूर्ण कुटुंबातील सदस्य, ज्यामध्ये ज्येष्ठ समजले जाणारे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील आणि किंगमेकर समजले जाणारे बाळदादा यांच्यासोबत का चर्चा करत नाही? जर या सगळ्यांना विश्वासात घेऊन बंडखोरीचा प्रश्न हाताळला असता तर कदाचित आज ही वेळ तुतारीपर्यंत पोहोचलीच नसते. त्याचबरोबर मोहिते पाटील कुटुंबाने भाजप केवळ आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांनाच महत्त्व देतं हे ओळखूनच बाळदादांनी आमदार रणजितसिंहला कुटुंबाने निवडणूक होईपर्यंत त्यांना वाळीत टाकल्याचे विधान केले. त्यामुळे चर्चा करण्यासाठी मोहिते पाटील यांनी भाजपचे दरवाजेच बंद केल्याचं दिसतंय. काल सागरवर झालेल्या बैठकीचा तपशील जरी आज बाहेर आला नसला तरी एक गोष्ट मात्र नक्कीच लक्षात येते आणि ती म्हणजे जर मोहिते पाटलांचा समेट घडला असता तर फडणवीसांनी कालच मुंबईतून पत्रकार परिषद घेऊन घोषित केले असते, मात्र तसे झालेले दिसत नाही. याचाच अर्थ असा आहे की सागरवर घडलेली चर्चा निष्फळ झालेली असल्याचं समजतंय. त्यामुळे माढ्याची बंडखोरी ही फायनलच समजण्यास काय हरकत नाही.